नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण फ्लावरची झटपट होणारी सुकी भाजी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी फ्लावर स्वच्छ निवडून घेतली आहे. आता आपण या फ्लावरमध्ये 2 ग्लास गरम पाणी टाकून ही फ्लावर स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण या फ्लावरमध्ये पाणी टाकून ही फ्लावर 10 मिनिटांसाठी अशाच प्रकारे गरम पाण्यात ठेवणार आहोत. आता येथे मी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, हिंग, 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून आता आपण आलं लसूणचा कच्चेपणा दूर होईपर्यंत यांना तळून घेणार आहोत. आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून टोमॅटो छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हळद चांगल्या प्रकारे तळली गेल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली फ्लावर टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे ही फ्लावर शिजवून घेणार आहोत.
5 मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटांपर्यंत या मसाल्यांना अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाणी टाकल्यानंतर आता आपण हे पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून आपली फ्लावर चांगल्या प्रकारे शिजली आहेत का एकदा चेक करून घेऊ. आता आपली फ्लावर चांगल्या प्रकारे शिजली आहे. जर झटपट होणारी फ्लावरची झणझणीत अशी भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.